मुंबई, भारताची आर्थिक राजधानी, नेहमीच आपल्या गजबजलेल्या जीवनशैलीसाठी आणि प्रगतीसाठी ओळखली जाते. परंतु याच शहरातील एका प्रतिष्ठित शाळेत घडलेल्या एका घटनेने संपूर्ण समाजाला हादरवून सोडलंय. या शाळेतील एक 40 वर्षीय महिला शिक्षिकेने 16 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याचे लैंगिक शोषण केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणाने शिक्षक, विद्यार्थी यांच्यातील पवित्र नात्याला काळीमा फासलाय. शिक्षण क्षेत्रातील विश्वासाला तडा गेलाय. या घटनेचा तपशील इतका भयावह आहे की पोलिसांनाही या प्रकरणाची व्याप्ती समजल्यावर धक्का बसला. हे प्रकरण नक्की काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. ही धक्कादायक घटना 2024 मध्ये सुरू झाली. आरोपी शिक्षिका, जी शाळेत इंग्रजी विषय शिकवत होती, ती एका नाटकाचे दिग्दर्शन देखील करत होती. या नाटकात 16 वर्षीय पीडित विद्यार्थी सहभागी होता. याच नाटकाच्या निमित्ताने शिक्षिकेने विद्यार्थ्याशी जवळीक साधण्यास सुरुवात केली. डिसेंबर 2023 मध्ये शाळेच्या वार्षिक समारोहादरम्यान ती विद्यार्थ्याच्या संपर्कात आली आणि त्याच्याकडे आकर्षित झाली. जानेवारी 2024 मध्ये तिने पहिल्यांदा विद्यार्थ्याला शारीरिक संबंधासाठी विचारणा केली. सुरुवातीला विद्यार्थ्याने तिच्याशी बोलणे टाळले, परंतु शिक्षिकेने त्याच्यावर दबाव टाकण्यास सुरुवात केली. जेव्हा विद्यार्थ्याने शिक्षिकेशी बोलणं बंद केलं, तेव्हा तिने आपल्या एका मैत्रिणीला या प्रकरणात सामील केलं. या मैत्रिणीने विद्यार्थ्याशी संपर्क साधला आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न केला की कमी वयात मोठ्या वयाच्या व्यक्तींसोबत शारीरिक संबंध ठेवणं ही आता सामान्य बाब आहे. तिने विद्यार्थ्यावर शिक्षिकेशी संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकला आणि त्याला तुम्ही एकमेकांसाठी बनलेले आहात असं सांगितलं. या दबावामुळे घाबरलेला विद्यार्थी पुन्हा शिक्षिकेच्या संपर्कात आला. या मैत्रिणीला या प्रकरणात सह आरोपी करण्यात आलंय, परंतु ती सध्या फरार आहे. शिक्षिकेने विद्यार्थ्याला आपल्या फॉक्सवॅगन कारमध्ये फिरायला घेऊन जाण्यास सुरुवात केली. सुरुवातीला ती त्याला निर्जन ठिकाणी नेऊन कारमध्येच त्याच्यावर बलात्कार करायची. यानंतर तिची हिंमत वाढत गेली आणि ती विद्यार्थ्याला दक्षिण मुंबई, जुहू आणि विमानतळ परिसरातील पंचतारांकित हॉटेल्समध्ये घेऊन जाऊ लागली. तिथे ती त्याला दारू पाजायची आणि शारीरिक संबंध प्रस्थापित करायची. इतकंच नाही तर तिने या कृत्यांचे व्हिडिओ आणि फोटोजही काढले. विद्यार्थ्याला गप्प ठेवण्यासाठी ती त्याला एन्झायटी कमी करणाऱ्या औषधांचा डोस द्यायची, ज्यामुळे तो मानसिकदृष्ट्या अधिक कमकुवत होत गेला. या सातत्याच्या लैंगिक शोषणामुळे विद्यार्थी गंभीर मानसिक तणावात गेला. त्याच्या वागण्यात बदल झाले. तो गप्प राहू लागला, बोलणे टाळू लागला आणि कायम उदास दिसायचा. त्याच्या पालकांना त्याच्या वागणुकीतील हा बदल असामान्य वाटला. त्यांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु तो फारसे सांगत नव्हता. अखेरीस त्याने आपल्या पालकांना सांगितलं की तो डिप्रेशनमध्ये आहे आणि ही शिक्षिका त्याला यातून बाहेर पडण्यासाठी गोळ्या देत आहे. यामुळे पालकांना संशय आला. जेव्हा विद्यार्थ्याने शिक्षिकेचे कॉल आणि मेसेजेस पुन्हा टाळायला सुरुवात केली, तेव्हा ती अस्वस्थ झाली.
तिने आपल्या घरातील नोकराला विद्यार्थ्याच्या घरी पाठवून त्याला भेटण्याचा निरोप पाठवला. यामुळे घाबरलेल्या विद्यार्थ्याने अखेरीस आपल्या पालकांना सर्व सत्य सांगितलं. पालकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला आणि तक्रार दाखल केली. दादर पोलिसांनी त्वरित कारवाई करत शिक्षिकेवर पोक्सो कायदा म्हणजेच Protection of Children from Sexual Offence Act, भारतीय दंड संहिता आणि बाल न्याय कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. शिक्षिकेला अटक करण्यात आली आणि तिला न्यायालयात हजर केले असता तिला एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. शिक्षिकेच्या कारसह तिच्या कृत्यांशी संबंधित इतर पुरावेही जप्त करण्यात आले. तिच्या मानसिक स्थितीची तपासणी करण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली आहे, कारण पोलिसांना शंका आहे की ती अटकेपासून वाचण्यासाठी मानसिक अस्वस्थतेचा दावा करू शकते. याशिवाय शिक्षिकेच्या मैत्रिणीला सह आरोपी बनवण्यात आलंय, परंतु ती सध्या फरार आहे. पोलीस तिचा शोध घेत आहेत. तपासादरम्यान पोलिसांना असाही संशय आहे की या शिक्षिकेने इतर विद्यार्थ्यांवरही अशा प्रकारचे अत्याचार केले असावेत. यासाठी तपासाची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. या प्रकरणाने शिक्षण क्षेत्रातील नैतिकता आणि सुरक्षिततेचे गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. शिक्षक हा समाजात आदराचा आणि विश्वासाचा आधारस्तंभ मानला जातो. पालक आपल्या मुलांना शाळेत विश्वासाने पाठवतात, पण अशा घटनांमुळे हा विश्वास डळमळीत होतो. या शिक्षिकेचं कृत्य केवळ कायदेशीर गुन्हा नाही, तर समाजातील नैतिक पतनाचेही लक्षण आहे. 40 वर्षीय विवाहित आणि 2 मुलांची आई असलेली ही शिक्षिका इतक्या नीच पातळीवर उतरेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. या प्रकरणाने पालकांना आपल्या मुलांशी संवाद साधण्याचं आणि त्यांच्या वागणुकीतील बदलांवर लक्ष ठेवण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्यांच्या वागणुकीतील बदल लक्षात घेतल्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं. याशिवाय समाजात अशा प्रकारच्या गुन्ह्यांविरुद्ध जागरूकता निर्माण करणं आणि मुलांना लैंगिक शोषणापासून संरक्षण देण्यासाठी कठोर कायदे आणि शिक्षण यंत्रणेत सुधारणा करणं आवश्यक आहे. या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.